बघा मित्रांनो, भोई माशाची साईज बघा किती मोठी आहे,
चिवणी
एक नंबर. आणि त्याच्यामध्ये गाबोलीची चिवणी अजून आहे.
नायरी खरबा पण आहे.
बाबा बाबा, अजून मासे निघतात.
चिंबोरं चिंबोरं बाहेर पडलं.
चिंबोर राहिले बाबा बारकुलं
चिंबोरं काढायला लागते कारण की ते जाला खाल्लं तर
बघा, चिंबोर पण आले, दोन आले, एक भेटले तर दुसरं आहे.
दुसरा आहे सोडून आपली चिवणी खपली अजून.
आणि बघा चिवणी अजून भेटतात, चढणीची चिवणी. आणि मासे बघा एका दुधरीमध्ये बघा एवढे भेटले आहेत आणि हे अर्ध्या तासामध्ये भेटलेले आहेत. एक नंबर साईज आहे. मदन बघा हरी पोहता, बाप
नाही एक एक
एक नंबर. नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे आपल्या Mumbai Cha Koli YouTube चॅनलमध्ये. आता नागरमोरी उधाण चालू आहे, म्हणजे वर्षभरामधील सर्वात मोठं उधाण ज्याला बोलतात ना, आमच्या भाषेत त्याला नागरमोरी उधाण बोलतात.
सर्वात मोठं होतं
तर ते उधाण आता सुरू आहे. आणि या उधाणामध्ये काय होते की समुद्राचा पाणी आहे ना तो सर्वात जास्त वरती येतो, म्हणजे किनाऱ्याच्या जास्तीत जास्त वरती येतो. तर या उधाणामध्ये सर्वांनी आपली काळजी घ्यावी आणि शक्यतो तुम्ही समुद्र किनाऱ्याच्या जवळ जाऊ नका, कारण या दिवसामध्ये मोठ्या मोठ्या लाटा येतात आणि माणसांना पाण्यामध्ये वाहून नेतात. आज आपण आकाशभाईच्या आग्रामध्ये एक ट्रॅप बघणार आहोत ज्याच्यामध्ये मासे पकडले जातात. आपल्यासाठी तर हा नवीनच असणार आहे, ज्याचं नाव आहे बगला.
बगला बोलतात तो.
तर आकाशभाई, आपले किती बगले आहेत?
आमचे तीन बगले आहेत, दोन चढणीचे आहेत आणि ते दोन चढणीचे आहेत. जी खाडीची मासली आहे ती त्या बगल्यातून चढेल आणि एक उतरणीच आहे. आणि या बगल्यात जी आग्राची मासली आहे ती पाल्याला येईन.
अच्छा, तीन बगले आहेत.
आपण भुशी मांडतो, ती घाबरते, त्यामुळे ती पाल्याला येईन. या बगल्यात आपल्याला मिळणार आहे ती.
जबरदस्त. म्हणजे एक पण मासा आग्रातून बाहेर नाही पळून जाणार, सर्व आपल्याला भेटणार.
आणि याच्यावरून भरपूर लक्ष द्यायला लागते कारण की याला एक पण फट नाही पाहिजे, नाहीतर मासली भरपूर बाहेर जाऊ शकते.
हां, ते तर आहे. जाळीला एक तरी भोसा किंवा छेद असला त्याच्यामधून सर्व मासे पळतात. तर हे झाले आपले बगले. आता याच्यामध्ये अजून काय लावायची बाकी आहेत का म्हणजे गोष्ट?
त्याला लावतात अशी धोदरी लावतात. आम्ही धोदरी बोलतो, तुम्ही काय बोलता?
बापरे, बघा मित्रांनो, हे याला दोदरी दोदरी बोलतात,
एक कालू असतो याला, यामुळे ती मासली अटकते, बाहेर नाही येत परत.
Anti reverse. बघा मित्रांनो, एकदा मासा अशा मध्ये शिरला ना की इथे बांबू आहेत, दिसणार पण आहे तुम्हाला, हा दिसतात बघा आता. याच्यामधून मासा रिटर्न नाही येणार, कारण इथे बघा होल बंद केलेले आहेत आणि थोडासाच भाग आहे ना ज्याच्यामधून मासा मध्ये शिरेल, आणि एकदा मासा मध्ये गेला की तो रिटर्न नाही येणार. अँटी रिव्हर्स सिस्टम याला केलेली आहे, एक नंबर आहे. म्हणजे सर्व मासे बगल्यामधून दोदरीमध्ये येतील.
धोदरीमध्ये शिरते.
अच्छा, तर आता याला बगल्याला दोदरी पण लावलेली आहे आणि याचं टायमिंग काय असते, म्हणजे किती वेळानंतर आपल्याला ते चेक करायला लागतात?
चेक करायला म्हणजे भरतीचा टाइम असलं तर आपण अर्धा तास तासाने सोडतो धोदरी, पण ते सर्व असते मावऱ्यावर असते, जेवढं मावरा असेल त्या हिशोबावर असते.
त्या मावळ्याच्या पद्धतीने लवकर लवकर पण कधी उचलायला लागते.
आपल्याला लगेच समजते मावरं उडायला आलं बगल्यावर तर आपल्याला लगेच समजते आपल्याला धोदरी सोडायची आहे.
अच्छा, तर बघू मित्रांनो, आता धोदरी लावलेली आहे, तर अर्ध्या तासाच्या नंतर वाटते आपल्याला धोदरी उचलायची आहे. आणि आता समुद्राचं पाणी पण जोराने वरती येतोय, तर मासे पण भेटेल
आणि आता आपण खोके पण खोलतो, मग व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, कारण की आता पाणी लागलं ना अर्ध्या तासाने आपल्या धोदरीमध्ये काय मिळेल ते बघायला मिळणार आहे.
नक्कीच. आपण एक्सायटेड आहोत, कारण हा ट्रॅप तर मी पहिल्यांदाच बघतोय, म्हणजे बऱ्याच वेळी बघितला आहे, पण आज मी प्रत्यक्ष या ट्रॅपचा अनुभवसुद्धा घेणार आहे. तर तुम्ही पण व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. भेटूया आता अर्ध्या तासाच्या नंतर. तर मित्रांनो, आता अर्धा तास पूर्ण झालेला आहे आणि आता आपण बगला पालवण्यासाठी जाणार आहोत. त्याच्यामध्ये जी धोदरी असते ना ती आता काढण्यासाठी आम्ही चाललो आहोत. बघा मागे आकाश आहे आणि समोर आपला बगला आहे. बघा त्याला धोदरी आहे, ती पाण्यामध्ये खाली असते बुडाला, आणि ती आता आपण बाहेर काढून बघणार आहोत त्याच्यामध्ये किती मासे लागले आहेत. बघा जाली लावल्या आहेत, म्हणजे मासा या साईडचा मासा या साईडला नाही जाणार.
बाहेर उडून जातो.
आणि बघा धोदऱ्या पण भरपूर लावलेल्या आहेत आणि मासे पण तुम्हाला दिसतील उड्या मारताना. चल आकाश भाई, चल पूर्व. बघा आता चालला आकाश भाई. हे बघा मासे बघा,
दोन मागे दोन
एक नंबर मासे आहेत, जाम
मी दोन घेतो ते बुकला लावीन कारण की काय
बेना होऊन फार आता जमीन ना चपला काढायला पाहिजे होत्या.
थांब थांब थांब
आणि बघा हा मित्रांनो बगला आहे आणि हा संपूर्ण बांबूपासून बनवलेला असतो. आणि आकाशभाई गेला आता धोदरी काढायला. आता समुद्राची भरती चालू आहे आणि त्याच्यामुळे सर्व पाणी आहे ना तो आग्रामध्ये शिरतोय. बघा धोदरी काढून घेतले, एक धोदरी काढली आणि धोदरी वाटे भरले ना, आवाज जाम येते धोदरीचा, माशांचा आवाज येतोय.
ती धोतरी भरलेली आहे.
आणि ही बघा लगेच दुसरी धोदरी लावायला चाललाय आकाश. ओ भाई मध्ये बघा पाण्यामध्ये दिसते ना मारा करतात मासे. चला आता ती धोदरी घेऊन वरती जाऊ आपण.
झाले
बघा दुसरी, ओ भाई
हो गोंडो गोंडो करून चालले चालले बघ हे बघ फुल भरले,
गो नो करू. बघा मित्रांनो हा ट्रॅप असतो आणि बघा याच्यामध्ये बोई मासे पण दिसतात ना, मध्ये तर खूप भरलेले दिसतात.
पूर्ण भरले.
काय मदन दिसवाला.
हा काय चपडा घालतो
तर मित्रांनो आता ही धोदरी आहे ना ती आपल्याला जालीमध्ये ठेवायची, म्हणजे मासे जिवंतच ठेवणार आहोत आपण. आणि ही धोदरी उचलायच्या अगोदर सुद्धा मासे भरपूर पकडलेले आहेत. मी थोडा उशिराने आलेलो आहे.
धोतरी सोडलेली न बघू शकता
दोन तीन धोदऱ्या त्यांनी उचललेल्या आहेत. आणि आताची धोदरी बघा,
पूर्ण दारा दगड टाकायला
बघा आता बघा धोदरीच्या मागच्या बाजूने सर्व मासे बाहेर सोडतील.
हे रे काय हे दोन खांदे
एक साईडला असं मावरं बघा थोडा साईडला झालं तो कोण.
ते साईड झालं त्या साईड या साईड
या या साईडला या साईडला या साईड.
बघा मित्रांनो, भोई माशाची साईज बघा किती मोठी आहे,
चिवणी
एक नंबर. आणि त्याच्यामध्ये गाबोलीची चिवणी अजून आहे.
नाही रे, खरबा पण आहे.
अरे
बाबा बाबा अजून मासे निघतात.
चिंबोरं चिंबोरं बाहेर पडलं.
चिंबोर राहिले बाबा बारकुलं
चिंबोरं काढायला लागते कारण की ते जाला खाल्लं तर
बघा, चिंबोर पण आले, दोन आले, एक भेटले तर दुसरं आहे.
दुसरा आहे सोडून आपली चिवणी खपली अजून.
आणि बघा चिवणी अजून भेटतात, चढणीची चिवणी. आणि मासे बघा एका दुधरीमध्ये बघा एवढे भेटले आहेत आणि जे अर्ध्या तासामध्ये भेटलेले आहेत. एक नंबर साईज आहे. मदन बघा पोहता कचरा, माशांचा कचरा बघा,
नाही रे, हे बघ फेमस वाटते.
बारक्या
दिसायचं नाही पण कॅमेरा
हे बारक्या
हे जवळची
काय बरोबर काय पडलं
डगर डगर.
बघा. मासे बघा कसे तोंड बाहेर काढतात. एक नंबर जाला हे सर्व माशांनी भरलेलं आहे. त्याच्यामध्ये गौऱ्या दुधऱ्या सोडल्या,
ही तिसऱ्यांदा
तिसरी ना, तिसरी धोदरी आपण पाहिलेली आहे. आणि आपल्याला यायच्या अगोदर दोन धोदऱ्या इथे सोडलेल्या होत्या, पण त्या दोन धोदऱ्यामध्ये जास्त मासे भेटले वाटते. बघा
नाही नाही
बाप,
ये
एक नंबर. आता एक धोदरी उचलली आणि दुसरी नवीन धोदरी तिथे बांधलेली आहे आणि ती परत अर्ध्या तासानंतर उचलली जाईल. मित्रांनो आता दुसऱ्या वेळचा धोदरी आहे ना ती उचलायला चाललो आहोत. बघा आकाशभाई पुढे चालतोय, धोदरी सोडायला तोच जाणार आहे पाण्यामध्ये. मासे बघा तिकडे खूप उडतात, तुम्हाला दिसतात का माहिती नाही, पण इकडे या बाजूला ना जाम मासे आहेत आणि त्या माशांना समुद्रामध्ये जायचं आहे. आता हे आगरमध्ये अटकलेले मासे आहेत आणि ते समुद्रामध्ये जाण्याचा बघा प्रयत्न करतात, बघा उड्या मारतात. आणि त्याच्यासाठी ही जाली पण लावली आहे, वावरं बघा बघा ना जाम मासे.
बांबू थोडा बाकी आहे, थोडा बाकी आहे.
आणि बघा आकाशभाई गेलाय दोदरी आणायला. बगल्याची साईज बघा किती मोठी असते. हा बगला आहे आणि याच्या आतमध्ये जे मासे शिरतात ना ते असे जाऊन जाऊन धोदरीमध्ये अटकतात. आणि धोदरीमध्ये एक अशी सिस्टम असते की त्याच्यामधून अँटी रिव्हर्स म्हणजे मासा परत बाहेर निघू नाही शकत.
तुला कालूसारखी सिस्टम त्यासाठी
मित्रांनो माशांनी भरलेली धोदरी आपण वरती घेतली आणि जी रिकामी धोदरी आहे ना ती आता परत लावली जाते, म्हणजे अजून अर्ध्या तासानंतर दुसरे मासे आपल्याला भेटतील.
ही परत लावा लागते.
ते शिवरी लागली.
काय शोरू
आणि बघा माशाने भरलेली धोदरी आकाश जवळ आहे आणि ते आपल्याला आता वरती घेऊ बघा. आणि हा बघा मित्रांनो, याला पिलसा बोलतात. याची जात थोडीशी वेगळी असते. भोई माशामध्ये चार पाच प्रकार असतात. याला पाणी सोडतो का? याला मोठा होण्यासाठी सोडला जातोय बघा. ओ भाई, तर याला खाली केली जायची. हो,
कुल्ले आहे का? नाही वाटलं गोन लावले काय गोन टाकले त्याला पडले
दुधरीच्या मागे गवत लावले जाते बघा, म्हणजे याच्यामधून नुसता पाणी बाहेर निघेल, मासे नाही निघणार.
आले बघा आले.
बघा मित्रांनो, मासे बघा किती आहेत. वा वा, अजून चढणीची चिवणी येतात, मध्ये मध्ये चिवणं पण निघते.
पहिल्या दिवशी जास्त चिवणी होती, अर्धी चिवणी शंभर पडला नाही ते आतमध्ये
आ बघा मित्रांनो, दुसऱ्या वेलच्या दुधरीमध्ये मासे बघा किती आले.
काय बघतो मोठ्या.
साईज भारी आहे, एका चुको बघा साईज बघा किती मोठी आहे. बांबू ते तुटेल बा.
तर मित्रांनो आता लास्ट लास्टला दुसरी सोडायला चाललो आम्ही. ही पाचवी फेरी आमची.
आता पाण्याची भरती थांबलेली आहे आणि आपली आता शेवटची धोदरी असणार आहे जी आपण आता उचलणार आहोत.
आपण किती गोंड आण रे गोंड चालेल आता गोंड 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 म्हणतो
डबलची गोण लागते. तर मित्रांनो बघा आता धोदरी काढलेली आहे आणि बापरे आवाज आहे का काय आवाज येतो भारी मोठा आहे काहीतरी. अरे बापरे एक नंबर
इकडे काढतोय
धोदरी भरले.
काय
वाटत
त्यामध्ये कोलबी सोडा घेतली मी.
मग ठेवते वायल्यांचे ते बसवले काढू लागलो मग. तर बघा मित्रांनो आपली धोदरी आता सोडली जात आहे. ही शेवटची धोदरी आहे. आता समुद्राचं पाणी खाली जातोय आणि त्याच्यामुळे आपण बंद केले. आपला जो धोदरी उचलायचं होती ना ती बंद केलेली आहे.
आणि पाणी घ्यायचं ते खोके आहेत ते बंद केलं होतं.
ते कोण आहे? हो भाई बघा मित्रांनो आता मासे ओतले जातात. आणि बघा तिसऱ्या वेलीमध्ये पण आपल्याला चांगले मासे भेटले आणि एक चिंबोरं पण आलं मोठं. काय गेलं चिंबोरं? हे बघा मोठी कुयली आले, मादी भरलेली आहे, फुल भरली.
तावा म्हणलाय का तावा म्हणलाय का झालं राव? हो बघा मस्त भरलेली आहे, अख्खी काली काली दिसते म्हणजे भरले. आणि बोई मासे पण बघा कडक मोठे मोठे.
अजून हाय बघ मोरी पण बरी,
आपला आपली धोतरी आहे ना ती खाली ओतून झालेली आहे. आणि जर मावर तुम्ही बघाल ना तर ही सर्व जाली दिसते ना, ही सर्व जाली भरलेली आहे. आणि याच्यामध्ये मासे का ठेवतात तर ते आपल्याला जिवंत ठेवायचे आहेत विकण्यासाठी.
कारण की मार्केटला गेलं पाहिजे सकाळी.
बस
विकाय
मार्केटमध्ये जिवंतच मासे नेले जातात.
हे वरची उडा लागला,
वर्षी उडायला लागले हाईट जरा तू
पाणी जास्त येईल ना,
हां बो मावरो हाईट पार करते. मित्रांनो आपले बगला मासेमारी करून झालेले आहे आणि आता समुद्राचं पाणी पण खाली जायला लागलं आहे. बघा तुम्हाला कचरा आहे ना, झाडाची जे फुलं असतात ती वाहताना दिसत असतील.
सोबती लागलेला आहे.
आता पाणी खाली जातोय आणि त्याच्यामुळे आम्ही बगला मासेमारी बंद केले. पाच वेळा धोदरी उचलली पण आपल्याला तीन वेळचीच भेटली. आम्ही थोडेसे उशिरा आलो होतो पण तरीसुद्धा मासे भरपूर भेटले.
उशिरा झाला
तीन वेळच्या धोदरीमध्ये खूप मासे भेटले आणि हे सर्व आपल्यासाठी नवीन होते. आमच्या इकडे अशी सिस्टम नाही, ही फक्त आग्रामध्ये आणि आकाशभाईच्या आग्रामध्ये आपल्याला बघायला भेटले.
आग्रा
खरंच खूप भारी होतं. आणि असे मासे नेहमी भेटतात की आजच आपल्याला जास्त भेटतात?
नाही उदनाला
उद्याला भेटतात ना, पण प्रत्येक उद्यानात असतात की
प्रत्येक उदना पण कमी असतात किंवा जास्त असतात त्याच्यावर असते.
आता आजच्या दिवशी जास्त भेटले ना.
पण काय असतं सीन म्हणजे आग्राचा पाणी तुम्ही कमी केला ना, तुम्ही पाग मारले ते मासे घाबरतात, बुशी मारले घाबरतात, मग ते पळायला येतात, त्यामुळे आपल्याला धोत्रीला मिळतात मग
हां ठीक बघा इथून सर्व पाणी बाहेर जातोय. ही मेन वाट आहे आग्राचा, सर्व पाणी या बाजूने बाहेर येतो आणि त्याच ठिकाणी बगले लावले आहेत.
मग खाडीत जातो.
म्हणजे पाणी तर जाईलच बाहेर, पण त्याच्याबरोबर जे मासे बाहेर येतात ना ते सर्व आपल्याला बगल्यामध्ये भेटतात. भारी आयडिया आहे आणि ही पद्धत हंड्रेड पर्सेंट सक्सेसफुल आहे आणि ही पारंपरिक पद्धतसुद्धा आहे. याच्यामध्ये सर्व हां नैसर्गिक पद्धतीने मासे पकडले जातात.
आणि आपल्या गावात ही करतच असतात आपले.
तर मित्रांनो तुम्हाला आजची बगला मासेमारी कशी वाटली ते कमेंट करून नक्कीच कळवा आणि जर हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा.
लाईक करा आणि सबस्क्राईब केला.
भेटूया लवकरच, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.